अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे ते तडवळ मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून निकृष्ट कामं सुरू असून ठेकेदार आणि प्रशासनाच्या संगनमतानं कामं उरकली जात आहेत. अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे ते तडवळ सुमारे 6.5 किलोमीटर रस्त्याचं काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून सुरू आहे. यासाठी सुमारे 7.5 कोटी रुपये निधीची तरतूद आहे. सध्या या कामाचा मक्ता प्रगती कन्स्ट्रक्शनला मिळाला आहे. सध्या रस्त्याच्या कामामध्ये वापरण्यात येणाऱ्या मुरुम, खडी आणि डस्ट निकृष्ट पद्धतीने वापरून काम उरकण्यात येत आहे. मध्यंतरी 600 मीटरचा रस्ता जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या माध्यमातून करण्यात आला. त्या 600 मीटरवर खोदाई न करता ते काम पुढे नेत आहेत. तर दुसरीकडे प्रगती कन्स्ट्रक्शनने अक्कलकोट तालुक्यामध्ये केलेलं कामच निकृष्ट दर्जाचं आहे. परंतु ग्रामसडक योजनेतील संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमतानं सध्या सर्व काही अलबेलं सुरू आहे. दरम्यान काम होत असलेल्या परिसरातील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तडवळ भागातील रस्ते झाले नाहीत, परंतु आता कुठंतरी राज्य सरकारकडून रस्त्याच्या कामासाठी निधी मिळाला, परंतु कामच निकृष्ट होत असल्यानं बांधकाम विभाग आणि ठेकेदारावर परिसरातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. दरम्यान संबंधित प्रशासनानं तात्काळ लक्ष देऊन ठेकेदारांनी सुरू केलेल्या या निकृष्ट कामाची चौकशी करून दर्जेदार असे रस्ते बनवावेत अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे.
ಕಲ್ಯಾಣ ಶೆಟ್ಟಿ ಸಾಹೇಬರು ಇದೆಲ್ಲ ರೋಡ್ ಮಾಡ್ರಿ, ಖರೆ ಆದ್ರೆ ಸುರುಳಿತ್ ಆಗಿಲ್ಲ, ಒಳಗೆ ಕಚ್ಚಾ ಅಲಗತ್ತದ. ಒಂಜರ ಸುರುಳಿತ್ ಮಾಡಿ ಕಿಶಿಂದ್ರ ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಮಂಜೂರಿ ತೊಗೊಂಡ್ರಿ. 7 ಕೋಟಿ 47 2,47,47,000 ರೂಪಾಯಿ ನಿಧಿ ಮಂಜೂರಿ ಆಗ್ಯದ. ಇವೆಲ್ಲ ಕಡೀಕರಣ ಪಿಡೀಕರಣ ಒಂಜರ ಚಂದಾಗಿ ಹಾಕಿ ಗೇಟ್ ಹಿಡಿದು ತಡವಳ ತನಕ ಮಾಡ್ರಿ, ರೋಡ್ ಪದಶ್ರೀ ಆಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮದು ವಿನಂತಿ ಅದ. ಈಗ ಒಂಜರ ಕಚ್ಚ ನಡದ ಕಚ್ಬಿಚಿ ಅಲಗತ್ತದ ಅಂತೇಳಿನೇ ನಾವು ಇದು ಮಾಡ್ಲಕತ್ತಿದ್ದೆವು, ಹೇಳಕತ್ತೇವೆ. ಇಲ್ಲ ಅವ್ರು ಉಪಾಸನ ಕೂತ್ ಕಿಶಿಂದ್ರ ನಾವು ಇದು ಒಂಜರ ರೋಡ್ ಪದಶ್ರೀ ಆಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾವು ಇದು ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಕಿಶಿಂದ್ರ ಹೇಳ್ತೇವೆ ನಿಮಗೆ.
ಅದಕ್ಕೆ ರೋಡ್ ಬರೋಬ್ಬರಿ ಆಗಬೇಕು. ರೋಡ್ ಜರ ಬರೋಬ್ಬರಿ ಆಗಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಗೇಟ್ ಬಂದ್ ಮಾಡಿ ನಾವು ಉಪವಾಸನ ಕುಂಡಿರ್ತೇವು. ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಮಾಡೋದದ. ಎಲ್ಲ ಮಂದಿ ಭಾಗದಿಂದ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳು ಹೋಗ್ತದ, ಕರ್ನಾಟಕದ ಇದೇ ರೋಡಿಗೆ ಹೋಗ್ತದ. ಇದು ವ್ಯವಸ್ಥಿತಿ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಾಹೇಬ್ ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ ಇದು ನೀವು ಲಕ್ಷ್ಯ ಹಾಕ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಎಲ್ಲರ ಹೋಗೋದು, ಎಲ್ಲರ ಮಣ್ಣು ಹೊಡೆದು, ತಳ ಮಣ್ಣು ಹೊಡೆದು ಈಗ ನಡೆದಲ್ಲಿ ತಡೋಳ ಬಲ್ಲಿ ಈ ಮಣ್ಣು ಹೊಡೆದಾರ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಈಗ ತಡೋಳದು ಎಲ್ಲ ಮುರುಮ್ ಹೊಡೆಯೋದು, ದೊಡ್ಡ ಮುರುಮ್ ಹೊಡಿಬೇಕಾಗ್ಯದ. ಆ ಮುರುಮ ಹೊಡೆದಿಲ್ಲ, ಕರಿಮಣ್ಣು ಹಾಕ್ಯಾರ. ಈ ಕರಿಮಣ್ಣು ಸುದ್ದಿ ಈ ರೋಡಿಲಿ ಹೋಗ್ತಿತ್ತಿಲ್ಲ, ಮಂಗಳೂರು ರೋಡಿಲಿ ಹೋತಿರು. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಖಡ್ಡ ಬಿದ್ದು ಎಷ್ಟೋ ಪಲ್ಟಿ ಆಗ್ಯಾವ, ಸತ್ತವ. ಹಿಂಗಾಗಿ ಇದು ಒಂದು ನಮ್ಮ ನಂಬರ್ ಐತಿ ತಾಯಿ. ಇದೊಂದು ರೋಡಿನ ಮೇಲೆ ನೀವು ಬಂದು ಇದು ರೋಡ್ ಮೇಲೆ ನೀವು ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಡ್ಬೇಕಾಗತ್ತೆ ತಾಯಿ.
7.5 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, महाराष्ट्र शासनाकडून मंजूर झालेले आहेत. तरी हे काम कंस्ट्रक्शन या ठेकेदारांनी काम, या ठेकेदाराकडे काम आहे, तरी त्यांनी हे काम एकदम निकृष्ट दर्जाचं काम करत आहेत. खडी डस्ट अजिबात व्यवस्थित वापरत नाहीत, डांबर कमी वापरतात. तर हा रस्ता करून असा उपयोग नाही आहे. हा एकदम खालच्या पातळीचा रस्ता होत आहे. तरी यासाठी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, या रस्त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि हे काम व्यवस्थितपणे व्हायला पाहिजे. नाही झालं तर सुलेर जवळगीच्या वतीने आम्ही ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन करून उपोषण बसण्याच्या तयारीत आहे.
रस्त्याच्या कामाबाबत प्रगती कन्स्ट्रक्शन लवकरात लवकर दर्जेदार रस्ता बनवण्यासाठी प्रयत्न करावा, अन्यथा भविष्यकाळामध्ये तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल एवढं मात्र निश्चित.